राज्यामध्ये निवडणुकीचा प्रचार आणि प्रसार अगदी धूमधडाक्यात सुरू आहे आणि अवघ्या 2-3 दिवसातच मतदानाला सुरुवात होणार आहे. त्यामुळं नेमकं कोण निवडून येणार, कोण पराभूत होणार, कोणाची हवा आहे, कोणाची चर्चा आहे, याची सध्या चर्चा गल्लोगल्ली आणि दिल्लीपर्यंत सुद्धा लागलेली आहे की नेमकं महाराष्ट्रामध्ये काय होणार, पुन्हा महायुती येणार का महाविकास आघाडीचं सरकार येणार, अशी चर्चा सध्या गल्लोगल्ली आपल्याला पाहायला आणि ऐकायला सुद्धा मिळते. खरं जर आपण विचार केला तर राज्यामध्ये कोणाची सत्ता येऊ शकते, कोणाचे उमेदवार पराभूत होऊ शकतात, याचे अनेक जण विश्लेषण आपापल्या माध्यमातून करत आहेत. जर आपण पाहिलं तर एकीकडं महायुती आहे, महाविकास आघाडी आहे. महायुतीमध्ये 3 पक्ष आहेत तर महाविकास आघाडीमध्ये सुद्धा 3 पक्ष आहेत. महायुतीमध्ये जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री राहिले आहेत आणि भाजप आणि अजित पवार यांचे सुद्धा त्या ठिकाणी महत्त्वाची भूमिका असणार आहे. तर महाविकास आघाडीमध्ये उबाठा गट शिवसेना असणार आहे, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेससुद्धा असणार आहे. पण आज या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये आपल्याला एका पक्षाचा फायदा होताना दिसतोय किंवा त्यांचे जास्त आमदार निवडून येऊ शकतात त्यांच्या युतीमध्ये, ते नाव आहे एकनाथ शिंदे यांचं. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार मागच्या वेळीपेक्षा यावेळी जास्त निवडून येऊ शकतात अशी शक्यता आपल्या या ठिकाणी वाटते. त्याला नेमकी काय कारणं आहेत, कशामुळं आहेत, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायचं विसरू नका. जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, प्रचार प्रसार अगदी धूमधडाक्यात सुरू आहे आणि उद्या संध्याकाळपर्यंत प्रचार प्रसार सुद्धा बंद होणार आहे. मग नेमकं कोण निवडून येणार, काय होणार याची उत्सुकता अनेकांना लागलेली आहे. महायुतीचं काय होणार, महाविकास आघाडीचं काय होणार अशी चर्चा आपल्याला ऐकायला आणि बघायला मिळते. तर आपण महायुतीचा विचार केला तर महायुतीमध्ये शिंदे हे पॉवरफुल ठरतील, कारण की त्यांचे जास्त आमदार 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून येतील अशी शक्यता आपल्याला मोठ्या प्रमाणात वाटते. याची काय कारणं आहेत आपण अगदी ते सविस्तरपणे पाहणार आहोत. जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी दिलेले आहेत त्या त्या ठिकाणी त्यांचा सरळ सरळ सामना हा उद्धव ठाकरे यांच्यासोबत होणार आहे. म्हणजे शिवसेना विरुद्ध शिवसेना असाच सामना आपल्याला राज्यातल्या विविध मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहे. मग एकीकडं एकनाथ शिंदे यांची घेतलेली जी भूमिका आहे, त्यांच्या उमेदवारांना पुरवलेली जी रसद आहे आणि एकनाथ शिंदे हे त्यांच्या कार्यकर्त्यामागं, उमेदवारामागं ठामपणानं, खंबीरपणानं उभे आहेत आणि कार्यकर्त्यांचं नेटवर्क कशा पद्धतीनं उभा केलं पाहिजे, निवडणुका कशा पद्धतीनं लढल्या पाहिजे, लोकांच्या आशा अपेक्षा काय असतात, निवडणुकीदरम्यान त्या कशा पूर्ण केल्या पाहिजे, याची अगदी खात्री आणि याची पूर्ण योग्य माहिती एकनाथ शिंदे यांना आहे. कारण की एकनाथ शिंदे हे तळागाळातून आलेले नेते आहेत. शाखा प्रमुखपासून ते मुख्यमंत्री पदापर्यंत एकनाथ शिंदे पोहोचलेले आहेत. त्यामुळे एखाद्या साधारण कार्यकर्त्याची अपेक्षा काय असते, कशा पद्धतीनं प्रचार केला पाहिजे, याची संपूर्ण खात्री एकनाथ शिंदे यांना आहे किंवा माहिती त्यांना संपूर्णपणे आहे, कारण की त्यांचा प्रवास खालूपर्यंत वरपर्यंत झालेला आहे. त्यामुळं या 2024च्या निवडणुकांची संपूर्ण जबाबदारी ही एकनाथ शिंदे यांच्यावर झालेली आहे. आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत जोडले गेलेले जे आमदार आहेत ते सुद्धा तळागाळातले आमदार आहेत. म्हणजे आमदाराचा पोरगा आमदार असं आपल्याला कमी प्रमाणात शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये पाहायला मिळतं. म्हणून कुठंतरी यांचं नेटवर्क अगदी स्ट्रॉंग असणार आहे आणि जास्तीत जास्त उमेदवार एकनाथ शिंदे यांचे निवडून येऊ शकतात आणि ती संख्या मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात असल्याचं बोललं जातं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वाधिक आमदार हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले होते, तर त्या सगळ्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचे उमेदवार निवडून येऊ शकतात अशी चर्चा मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळते. जर आपण छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर पैठणमधून संदीपान भुमरे हे खासदार आहेत, तर त्यांच्याच मुलाला त्या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे शिवसेनेकडून. मग संदीपान भुमरे यांनी लोकसभा जिंकलेली आहे आणि विधानसभा जिंकण्यासाठी त्यांना काही अवघड जाणार नाही, कारण की संदीपान भुमरे यांनी एक मोठं आव्हान त्या ठिकाणी निर्माण केलं, म्हणून पैठणची जागा त्या ठिकाणी येऊ शकते असं सुद्धा बरेच जण सांगतात. त्यानंतर मध्यची जागा आहे, त्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्याकडून प्रदीप जयस्वाल आहेत आणि या ठिकाणी ऐनवेळी उबाठा गटाच्या का उमेदवाराला उमेदवारी दिल्यामुळं त्यांनी प्रचार प्रसार करायला थोडा उशीर केला, कारण की त्यांनी कुठली जबाबदारी किंवा संपूर्ण तयारी केलेली नव्हती. त्या ठिकाणी तयारी केली होती किशनचंद तनवानी यांनी, पण मात्र ऐनवेळी त्यांनी माघार घेतली आणि दुसऱ्याच उमेदवाराला उमेदवारी दिल्यामुळं प्रदीप जयस्वाल यांच्यासाठी ही जागा आता मोकळी झालेली आहे आणि या ठिकाणी सरळ सरळ लढत MIMच्या उमेदवारासोबत होणार असल्यामुळे या ठिकाणी प्रदीप जयस्वाल हे निवडून येतील असं सुद्धा त्या ठिकाणच्या मतदारांनी आणि राजकीय विश्लेषकांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर जागा आहे पश्चिमची, त्या ठिकाणी आहेत एकनाथ शिंदे यांचे उमेदवार संजय शिरसाट यांचीसुद्धा तळागाळातून वरपर्यंत निवड झालेली आहे. कार्यकर्त्यांसोबत त्यांचं मोठं नेटवर्क आहे आणि मागच्या 15 वर्षापासून ते मतदारसंघामध्ये आहेत. लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये अग्रेसर असतात, कार्यकर्त्यांना भेटत असतात असं अनेकजण सांगतात. त्यामुळं त्यांची ही जागासुद्धा निघू शकते.
तर आपण दुसऱ्या एका जागेचा विचार केला ते म्हणजे वैजापूरचा. वैजापूरमध्ये रमेश बोरनारे यांच्याविरुद्ध त्या ठिकाणी दिनेश परदेशी हे आहेत. मग दिनेश परदेशी आणि रमेश बोरनारे यांच्यामध्ये टक्कर सरळ सरळ होणार आहे, पण मात्र या ठिकाणी रमेश परदेशी कुठंतरी त्यांचं पारडं जड होताना दिसतंय. पण मात्र रमेश बोरनारे यांनी मागच्या काळामध्ये केलेला जो विकास आहे, विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढवली जाते आणि रमेश बोरनारे हे कार्यकर्त्यांमध्ये अगदी तळागाळात जोडले गेले आहेत असं सुद्धा या मतदारसंघामध्ये सांगितलं जातं. आता दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे सिल्लोडचा आणि सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडून उमेदवार आहेत ते म्हणजे अब्दुल सत्तार. आता अब्दुल सत्तार हे सिल्लोडमध्ये मागच्या अनेक वर्षापासून सातत्यानं निवडून येतात आणि ते स्वतः सांगतात ते कोणत्या जरी चिन्हावर उभा राहिले तरी सुद्धा ते निवडून येतात आणि त्यांचं नेटवर्क सिल्लोडमध्ये अगदी मोठ्या प्रमाणात त्यांनी उभं केलेलं आहे. मग अब्दुल सत्तार हे त्या ठिकाणी निवडून येऊ शकतात, पण मात्र अब्दुल सत्तार यांना पराभूत करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी त्या ठिकाणी उमेदवारी दिली आहे ती म्हणजे सुरेश बनकर यांना. सुरेश बनकर या अगोदर भाजपचं काम करत होते, भाजपसोबत होते, पण मात्र त्यांनी आता उमेदवारी मिळवण्यासाठी ठाकरे गटात प्रवेश केला आणि ठाकरेंकडून मशालीच्या चिन्हावर ते सिल्लोड विधानसभा लढवत आहेत. आणि उद्धव ठाकरे यांनी सुद्धा भाजपच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलंय की अब्दुल सत्तार यांना पाडण्यासाठी सुरेश बनकर यांना पाठिंबा द्या. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी संपूर्ण ताकद सुरेश बनकर यांच्या पाठीमागं सिल्लोडमध्ये लावलेली आहे. त्यामुळे सिल्लोडमध्ये नेमकं काय होऊ शकतं हे आपल्याला निकालानंतर स्पष्ट होणारच आहे. पण मात्र या संपूर्ण मतदारसंघांचा जर आपण विचार केला तर कुठंतरी या मतदारसंघासह मराठवाड्यामध्ये आणि राज्यामध्ये एकनाथ शिंदे यांचं पारडं जड भरल्याचं आपल्याला दिसतं, कारण की सरळ सरळ लढत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत होत आहे, फक्त काही प्रमाणात त्यांची लढत काँग्रेसच्या उमेदवारांसोबत होताना दिसते. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी महाविकास आघाडीचा जर आपण विचार केला तर महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांच्या गटाला, यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा फायदा होताना दिसतोय, कारण की एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी यांचे उमेदवार समोरासमोर महाराष्ट्रामध्ये अगदी कमी ठिकाणी आहेत, बोटावर मोजण्या एवढ्या ठिकाणी ते समोरासमोर आहेत. त्यामुळं त्यांचा जो सामना आहे तो उद्धव ठाकरे यांच्यासमोरच होणार आहे आणि या सामन्यामध्ये एकनाथ शिंदे बाजी मारतील, समोरच्या उमेदवाराला घाम फोडतील असं सुद्धा सांगितलं जातं. या सगळ्या गोष्टींवरून आपल्याला वाटतं की एकनाथ शिंदे यांचं पारडं या विधानसभा मतदारसंघामध्ये जड भरू शकतं. पण याला दुसरं एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे ज्या ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी उमेदवार दिलाय ते उमेदवार समजा भाजपच्या विरोधात असेल किंवा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या विरोधात असेल, त्या ठिकाणी महाविकास आघाडीमध्येच बंडखोरी झालेली आहे आणि या बंडखोरीमुळं उद्धव ठाकरे यांची जागा निवडून येण्याची शक्यता होती. त्या ठिकाणी महाविकास आघाडीतल्याच उमेदवारांनी बंडखोरी करत त्यांच्याच विरुद्ध उमेदवार दिला. आता तुम्ही म्हणून कुठं कुठं दिलाय, तर नांदेडमध्ये दिलाय, सोलापूरमध्ये दिलाय आणि जालना जिल्ह्यातील परतूर मंठा विधानसभा मतदारसंघामध्ये त्याच पद्धतीनं उद्धव ठाकरे यांचा उमेदवाराविरुद्धच काँग्रेसच्या उमेदवारांनी बंडखोरी केलेली आहे आणि या ठिकाणी मशाल विरुद्ध काँग्रेसचे माजी आमदार अशी लढत होणार असल्यामुळं या ठिकाणी सुद्धा भाजपचा उमेदवार निवडून येऊ शकतो किंवा काटेकी टक्कर होऊ शकते असं बोललं जातं. आता हे सगळे जर तरच्या गोष्टी आहेत, शक्यता आहेत, काय होईल कसं होईल हे आपल्याला निवडणूक निकालानंतर स्पष्ट होणारच आहे. पण मात्र सध्या जोरदार चर्चा सुरू असल्यामुळं मतदारसंघामध्ये काय काय सुरू असल्यामुळं त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.